नमस्कार, मन:संस्कार या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पौर्णिमेच्या या अद्भुत रात्री या विशेष ऊर्जेचा स्वीकार करून आपल्या अंतर्मनात शांतता आणि स्पष्टता कशी आणायची हे अनुभवणार आहोत. पौर्णिमा म्हणजे नैसर्गिक ऊर्जेचा एक शक्तिशाली स्रोत आहे. या दिवशी चंद्राची ऊर्जा सर्वात जास्त असते, ज्यामुळे आपल्या मनावर आणि भावनांवर सकारात्मक प्रभाव पडतो. या काळात आपली अंतःप्रेरणा म्हणजेच इंट्युशन तीव्र होतात, भावना अधिक प्रगल्भ होतात आणि निसर्गाशी आपले नाते अधिक घट्ट होते. ध्यानाद्वारे या ऊर्जेचा वापर करून आपण आंतरिक शांतता, मानसिक स्पष्टता आणि आध्यात्मिक दृष्टीने स्वतःशी जोडले जाऊ शकतो. हे ध्यान अतिशय सोपे आणि सहज आहे. हे तुम्ही दर महिन्याच्या पौर्णिमेला संध्याकाळी किंवा रात्रीच्या वेळी करू शकता. या ध्यानाकरिता सैल आणि आरामदायक कपडे परिधान करा. कपड्यांचा रंग पांढरा असेल तर अधिक उत्तम. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मंद प्रकाशासाठी साजूक तुपाचा दिवा किंवा मेणबत्ती लावू शकता. तसेच तुमच्या आवडीचा सुगंधी धूप किंवा उदबत्तीचा वापर करू शकता. तुमच्या आवडीचे क्रिस्टल्स देखील तुम्ही जवळ ठेवू शकता. आता एखाद्या शांत आणि आरामदायक जागेवर बसा. जास्त वेळ बसणे कठीण जात असेल तर पाठीवर झोपा. बसला असाल तर तुमची पाठ सरळ पण शिथिल ठेवा. खांदे सैल सोडा. तळहात गुडघ्यांवर किंवा मांडीवर आरामात ठेवा. तळवे आकाशाकडे तोंड करून पण आरामात ठेवा. तुमचे दोन्ही तळपाय जमिनीवर भक्कम आहेत. तुम्ही पृथ्वीशी जोडलेले आहात. जर पाठीवर झोपला असाल तर सगळं शरीर सैल सोडा. दोन्ही पायांमध्ये थोडं अंतर ठेवा. दोन्ही तळपाय सैल सोडा. दोन्ही हात शरीरापासून थोडे लांब, तळहात आकाशाच्या दिशेने तोंड करून आणि मोकळे ठेवा. आता हळुवारपणे डोळे बंद करा. पुढील काही क्षण तुमच्या नैसर्गिक श्वासावर लक्ष केंद्रित करा.
आता आपण श्वासाकरिता चार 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 या तंत्राचा वापर करत आपले मन अधिक एकाग्र करूयात. यासाठी आपल्या मनात चार अंक मोजत नाकाने श्वास घ्यायचा आहे. चार अंक मोजत श्वास रोखून ठेवायचा आणि चार अंक मोजत तोंडावाटे पूर्ण श्वास बाहेर सोडायचा आहे. यावेळी कल्पना करा, श्वास घेताना पौर्णिमेच्या चंद्राची शीतल ऊर्जा तुमच्या आत प्रवेश करते आहे. श्वास रोखल्यावर आतील नकारात्मक ऊर्जा पोटात एकत्रित होते आहे आणि श्वास सोडताना पोटात जमा झालेली सर्व नकारात्मक ऊर्जा श्वासावाटे बाहेर जात आहे. श्वास घ्या, एक, दोन, तीन, चार. श्वास रोखा, एक, दोन, तीन, चार. तोंडाने श्वास सोडा, एक, दोन, तीन, चार. पुन्हा श्वास घ्या, एक, दोन, तीन, चार. रोखा, एक, दोन, तीन, चार. श्वास सोडा, एक, दोन, तीन, चार. पुन्हा श्वास घ्या, एक, दोन, तीन, चार. रोखा, एक, दोन, तीन, चार. श्वास सोडा, एक, दोन, तीन, चार. पुन्हा श्वास घ्या, एक, दोन, तीन, चार. रोखा, एक, दोन, तीन, चार. श्वास सोडा, एक, दोन, तीन, चार. पुन्हा श्वास घ्या, एक, दोन, तीन, चार. रोखा, एक, दोन, तीन, चार. श्वास सोडा, एक, दोन, तीन, चार.
पुन्हा श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार. रोखा. एक, दोन, तीन, चार. श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार. पुन्हा श्वास घ्या. एक, दोन, तीन, चार. रोखा. एक, दोन, तीन, चार. श्वास सोडा. एक, दोन, तीन, चार. थांबा. आता तुमचा श्वास नैसर्गिकरित्या येऊ द्या आणि बाहेर जाऊ द्या. श्वासासोबत कोणतीही जोरजबरदस्ती न करता सहज श्वासोच्छ्वास करत राहा. आता कल्पना करा, तुमच्या डोक्याच्या वर आकाशात पौर्णिमेचा पूर्ण चंद्र आहे. तो हलक्या निळ्या आकाशात अतिशय सुंदर आणि तेजस्वी दिसतो आहे. त्याचा चांदीसारखा शुभ्र, शीतल आणि शांत प्रकाश तुमच्या डोक्याच्या वर पडतो आहे. आणि आता हा शीतल प्रकाश वाहत तुमच्या डोक्याच्या वर सगळीकडे पसरतो आहे.
आता हा शुभ्र शीतल प्रकाश तुमच्या डोक्याच्या आत सगळीकडे वाहतो आहे. चेहऱ्यावरून वाहतो आहे. गळ्यामधून, मानेमधून वाहतो आहे. सर्व स्नायूंवरचा ताण या शुभ्र शीतल प्रकाशात विरघळून जातो आहे. आता चंद्राचा हा शीतल शांत प्रकाश तुमच्या खांद्यांमधून हातांमध्ये, अगदी हाताच्या बोटांपर्यंत वाहतो आहे. खांद्यांमधला, हातांमधला सगळा ताण या शीतल शांत प्रकाशात विरघळून जातो आहे. आता चंद्राचा हा शीतल प्रकाश, शांत प्रकाश तुमच्या छातीमध्ये वाहतो आहे. पोटामध्ये वाहतो आहे. सगळे स्नायू, सर्व अवयव शिथिल होत आहेत, रिलॅक्स होत आहेत. संपूर्ण पाठीमधून हा शुभ्र प्रकाश वाहतो आहे.
पाठीवरचा सगळा ताण या शीतल शांत प्रकाशात विरघळून चालला आहे. शरीराच्या वरच्या भागातील सर्व ताण या शीतल प्रकाशात विरून चालला आहे. चंद्राचा हा शुभ्र, शीतल, शांत प्रकाश तुमच्या कमरेतून पायांमध्ये, तळपायांच्या बोटांपर्यंत वाहतो आहे. शरीराच्या खालच्या भागातील सर्व अडथळे या तेजस्वी शुभ्र प्रकाशात विरघळून जात आहेत. हा प्रकाश शुद्ध, शांत आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला आहे. हा प्रकाश तुमच्या शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये भरला जातो आहे. हा प्रकाश सर्व नकारात्मकता, भीती आणि ताण स्वच्छ करतो आहे. तुम्ही या प्रकाशातून अथांग आंतरिक शांती शोषून घेत आहात. पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे तुमचे मन देखील आता अधिक स्पष्ट आणि शांत होत आहे.
तुमच्या मनात येणाऱ्या विचारांना तटस्थपणे पहा. कोणत्याही विचारांमध्ये अडकू नका. विचार जसे येत आहेत तसेच ते निघूनही जात आहेत. जर काही चिंता किंवा प्रश्न सतावत असतील तर त्यांना चंद्राच्या या शक्तिशाली प्रकाशात सोडून द्या, मोकळं करा. कल्पना करा, तुमच्या मनातील सर्व चिंता, प्रश्न या स्वच्छ प्रकाशात विरघळून जात आहेत. तुमचं अंतर्मन मोकळं होत आहे. तुमचं अंतर्मन एका स्वच्छ निर्मळ तलावासारखं झालं आहे, ज्यामध्ये पौर्णिमेचे चंद्रबिंब अगदी स्पष्टपणे दिसते आहे. तुम्हाला आतून खूप शांत आणि सुरक्षित वाटतं आहे. पौर्णिमेच्या चंद्राच्या या शुभ्र, शीतल, शांत प्रकाशाशी तुम्ही पूर्णपणे एकरूप झाला आहात. तुम्ही या विशाल विश्वाचा एक अविभाज्य भाग आहात आणि हे विश्व तुम्हाला निर्मळ प्रेम, मार्गदर्शन आणि शक्ती देत आहे. तुमच्या आत असलेल्या दैवी शक्तीला स्पर्श करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या अंतर्मनातील शांततेचा आणि प्रेमाचा अनुभव घ्या.
तुम्ही एकटे नाही आहात. संपूर्ण विश्वाची ऊर्जा तुमच्या सोबत आहे. तुम्ही चंद्राच्या या तेजस्वी, शुभ्र, शीतल ऊर्जेशी पूर्णतः एकरूप होत आहात. तुमचं मन आता शांत झालं आहे. तुमचं शरीर पूर्णपणे स्थिर झालं आहे. आता पुढील काही क्षण ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा मनःपूर्वक उच्चार करत तुमच्या आत अधिक शांततेचा, स्थिरतेचा अनुभव घ्या.
तुमच्या मनात या सुंदर क्षणांसाठी, चंद्राच्या या शक्तिशाली ऊर्जेसाठी, तुमच्या जीवनातील सर्व चांगल्या गोष्टींसाठी, तुमच्या जीवनात असलेल्या सर्व प्रेमळ लोकांसाठी कृतज्ञता व्यक्त करा. स्वतःबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. आता हळूहळू स्वतःला वर्तमान क्षणात परत आणा. तुमच्या श्वासावर लक्ष आणा. तुमच्या शरीरातील संवेदना अनुभवा. आता सावकाश तुमच्या हाताच्या आणि पायाच्या बोटांची हालचाल करा. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. जेव्हा तुम्हाला योग्य वाटेल तेव्हा हळूवारपणे डोळे उघडा.
मला आशा आहे की या ध्यान साधनेने तुम्हाला आंतरिक शांती, मानसिक स्पष्टता आणि स्वतःशी एकरूपता अनुभवण्यास मदत केली असेल. जर तुम्हाला ही ध्यान साधना आवडली असेल तर कृपया या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी तसेच नातेवाईकांसोबत शेअर करा आणि आमच्या मन:संस्कार या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओंबद्दल वेळेवर नोटिफिकेशन मिळेल. आजच्या या पौर्णिमेच्या शक्तिशाली ध्यान साधनेत सहभागी झाल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.